नमस्कार सर्वांना. व्हिडिओ पाहून तुम्हाला आज समजलंच असेल की आजची आपली रेसिपी आहे क्रिस्पी टायगर प्रॉन्स. हे टायगर प्रॉन्स आमच्या शीतलदीने आम्हाला मुंबईवरून पाठवले आहेत. क्रिस्पी टायगर प्रॉन्स झाले होते, अतिशय टेस्टी झाले होते आणि ही रेसिपी कशी बनवायची आपण पाहूया. चला, आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतली आहे व हळद, मीठ, लाल तिखट, अर्धा लिंबाचा रस व बनवलेली आलं लसूण मिरचीची पेस्ट प्रॉन्सवरती ओतूयात. एका अंड्याचा एग व्हाईट आपण वाटीमध्ये काढलेला आहे आणि ते सर्व एग व्हाईट आपण त्या प्रॉन्सवरती ओतूयात आणि छान सर्व गोष्टी प्रॉन्सला लागेल अशा पद्धतीने मिक्स करून 10 ते 15 मिनिटासाठी आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. त्यामुळे प्रॉन्सला अतिशय सुंदर चव येणार आहे. कोटिंगसाठी आपल्याला लागणार आहे 2 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचा रवा व अर्धा चमचा लाल तिखट. चवीपुरतं मीठ आपण त्यामध्ये टाकूयात. थोडंसंच मीठ टाकायचं आहे कारण मॅरिनेशनच्या वेळेस पण आपण त्यामध्ये मीठ टाकलं होतं. सर्व कोटिंगचं साहित्य जे आहे ते मिक्स केलेलं आहे आणि आपण एक एक प्रॉन्स छान रव्या आणि तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत, कोट करणार आहोत त्याला छानसं, जेणेकरून तेलामध्ये व्यवस्थित फ्राय केले जाईल. तुम्ही पाहू शकता की आपण सर्व जे प्रॉन्स होते आपल्याकडे ते सर्व आपण छान कोट करून घेतलेले आहेत. एका पॅनमध्ये मी तेल ओतलेलं आहे. तुम्हाला शॅलो फ्राय करायचा असेल तर शॅलो फ्राय करू शकता, डीप फ्राय करायचं असेल तर डीप फ्राय फिश करू शकता किंवा प्रॉन्स करू शकता, काही हरकत नाही आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण जे कोट केलेले प्रॉन्स होते ते आपण त्यामध्ये तेलामध्ये सोडणार आहोत आणि आलटून पलटून लालसर होईपर्यंत आपण ते प्रॉन्स फ्राय करूयात. फार वेळ आपण प्रॉन्स तेलामध्ये फ्राय करणार नाही आहोत कारण ते अगदी रबरसारखे होतात. 2 ते 3 मिनटात प्रॉन्स, कुठलेही प्रॉन्स हे छान फ्राय होऊन रेडी होतात. तुम्ही पाहू शकता की आपले जे प्रॉन्स आहेत ते फ्राय झालेले आहेत आणि खूप सुंदर त्यांना रंग आलेले आहे, क्रिस्पी पण तसेच झालेले आहेत. मी तशाच पद्धतीने सर्व प्रॉन्स जे आहे ते तळून घेतलेले आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ही संडे स्पेशल रेसिपी. तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट, शेअर व सबस्क्राईब करा. Thank you.